नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारतासारख्या झपाट्यानं विकसित होणाऱ्या अर्थव्यवस्थांना I am एफमध्ये अधिक प्रतिनिधित्व मिळणं आवश्यक, पंतप्रधानांचं मत. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांबरोबर झालेल्या चकमकीत सीमा सुरक्षा दलाचे दोन जवान शहीद तर चार जण जखमी. आणि ऑल इंग्लंड बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेतलं सायनाचं आव्हान संपुष्टात. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीत भारतासारख्या झपाट्यानं विकसित होणाऱ्या अर्थव्यवस्थांना जास्त प्रतिनिधित्व मिळून त्यांचा आवाज बुलंद व्हावा अशी अपेक्षा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली आहे. भारत आणि आंतरराष्ट्रीय नाणेनिधी यांनी संयुक्तपणे आयोजित केलेल्या ॲडव्हान्सिंग इंडिया या परिषदेत ते आज नवी दिल्लीत बोलत होते. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी जागतिक अर्थविषयक वास्तवाचं प्रतिबिंब उमटावं असंही ते म्हणाले. दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या कोटा सुधारणांना दोन हजार दहामध्ये मान्यता मिळून त्या लागूही झाल्या. मात्र अद्याप आंतरराष्ट्रीय नाणेनिधीत जागतिक अर्थव्यवस्थेविषयीचं वास्तव चित्र दिसत नाही असं पंतप्रधान म्हणाले. ऑक्टोबर दोन हजार सतरामध्ये कोटाविषयक सुधारणांचा पुढचा टप्पा निश्चित करण्याचं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं ठरवल्याबद्दल पंतप्रधानांनी आनंद व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं जानेवारीमध्ये कोटा सुधारणा लागू करण्याचं जाहीर केल्यामुळे नाणेनिधीमध्ये भारतासारख्या झपाट्यानं विकसित होणाऱ्या अर्थव्यवस्थांना मतदानाचा वाढीव अधिकार मिळणार आहे. भारताचा आंतरराष्ट्रीय नाणेनिधीतला कोटा दोन पूर्णांक सात टक्क्यावरून दोन पूर्णांक चव्वेचाळीस टक्क्यापर्यंत वाढला आहे, तर मतदानाचा टक्का दोन पूर्णांक सहावरून दोन पूर्णांक चौतीस टक्के झाला आहे. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त त्यांना राज्यभरातून आदरांजली वाहण्यात येते. विधिमंडळात विधान परिषदेचे सभापती रामराजे निंबाळकर यांनी यशवंतरावांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. तर मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही यशवंतरावांना आदरांजली अर्पण केली. यशवंतराव यांच्या कराडमधील समाधीस्थळावर सिक्कीमचे राज्यपाल श्रीनिवास पाटील, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, लोकप्रतिनिधी आणि अनेक नागरिकांनी आदरांजली वाहिली. पृथ्वीराज चव्हाण यांनी राज्य सरकारवर यावेळी कडाडून टीका केली. शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी आचारसंहितेचा भंग केल्याबाबत पंतप्रधानांनी स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी त्यांनी केली. पाऊस कमी झाल्यामुळे टंचाई पाणी टंचाई निर्माण होणार हे ओळखून सरकारनं उपाययोजना का केल्या नाहीत असा सवालही त्यांनी केला.
टंचाई पडलेली. आज आपण महाराष्ट्राला साधं प्यायला पाणी देऊ शकत नाही. आज मेक इन इंडियाची घोषणा होते, पण औरंगाबादच्या आयुक्तांनी सांगितले की पाणी फक्त पिण्याकरता शेती आणि उद्योगाला मिळणार नाही. उद्योगाला पाणी मिळणार नाही म्हणून सांगितल्यावर तर कोण तिथं गुंतवणूक करायला येईल?
महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची आज जयंती. महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव स्वातंत्र्य लढ्यातही सहभागी झाले होते. केंद्र सरकारमध्ये उपपंतप्रधानपद आणि संरक्षण मंत्री यासारखी महत्वाची पदही त्यांनी भूषवली आहेत. राज्याच्या जडणघडणीत मोलाचा वाटा असणाऱ्या या लोकनेत्याला जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.
ज्ञानोपासक आणि अभिरुची संपन्न व्यक्तिमत्व, सुसंस्कृत आणि वैचारिक अधिष्ठान असलेलं कर्तृत्व, मुत्सद्दी आणि विरोधकांचाही मान राखणारं संयमी नेतृत्व म्हणजे आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण. गरीब शेतकरी कुटुंबातील मुलापासून राष्ट्रीय नेते अशी यशस्वी झेप घेणारे यशवंतराव चव्हाण. एकोणीसशे छप्पन्नमध्ये स्थापन झालेल्या द्विभाषक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते यशवंतराव चव्हाण. त्यानंतर एक मे एकोणीसशे साठ रोजी स्थापन झालेल्या मुंबईसह स्वतंत्र महाराष्ट्राचेही पहिले मुख्यमंत्री होते यशवंतराव चव्हाण. एकोणीसशे बासष्टमध्ये चीन युद्धाच्या काळात तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरू यांनी यशवंतराव चव्हाण यांची देशाच्या संरक्षण मंत्रीपदी नियुक्ती केली. उपपंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री, अर्थमंत्री, संरक्षण मंत्री, परराष्ट्रमंत्री, केंद्रीय वित्त आयोगाचं अध्यक्षपद ही पदं यशस्वीपणे भूषवणाऱ्या यशवंतराव चव्हाण यांना त्यांच्या जयंतीनिमित्त आदरांजली.
महाराष्ट्रातील तीन भाषातज्ज्ञांचा सन्मान राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते करण्यात आला. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयाच्या वतीनं राष्ट्रपती भवनात आयोजित कार्यक्रमात साताऱ्याचे पंडित श्रीकृष्ण शास्त्री जोशी कोडणीकर यांना संस्कृत भाषा लोकप्रिय करण्यासाठी दिलेल्या योगदानासाठी गौरवण्यात आलं. तर पुण्याचे डॉक्टर प्रसाद प्रकाश जोशी यांनी वैदिक व्याकरणामध्ये केलेल्या अभ्यासाबद्दल त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी पाली भाषातज्ज्ञ डॉक्टर धम्मदीप पंढरी वानखेडे यांचाही सन्मान करण्यात आला. डॉक्टर वानखेडे यांनी दिल्ली विद्यापीठातून पाली भाषेत पदव्युत्तर पदवी घेतली असून नागपूरच्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठातून पीएचडी केली आहे. छत्तीसगडमधल्या कांकेर जिल्ह्यात नक्षलवाद्यांसोबत आज झालेल्या चकमकीत सीमा सुरक्षा दलाचे दोन जवान शहीद झाले तर चार जण जखमी झाले. छोटेबेटिया पंखजोरे या नक्षल प्रभावित जंगलात आज पहाटे ही चकमक झाली. सीमा सुरक्षा दलाच्या दोन पलटणींनी या भागात नक्षलविरोधी कारवाई सुरू केली होती. त्या दरम्यान दाट जंगलातल्या नदीजवळ सुरक्षा दल पोहोचलं असताना नक्षलवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार सुरू केल्याची माहिती कांकेर जिल्हा पोलीस उपअधीक्षक जयंत वैष्णव यांनी दिली. या गोळीबारात सहा जवान जखमी झाले. त्यातल्या दोन जणांना हवाई मार्गे रायपूरला नेत असताना त्यांचा मृत्यू झाला. चार जखमी जवानांना रायपूरच्या रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचं वैष्णव यांनी सांगितलं. ही चकमक गडचिरोलीच्या सीमेपासून जवळच झाल्यामुळे संपूर्ण गडचिरोली जिल्ह्यात सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे.
गडचिरोली जिल्ह्यातल्या एटापल्ली तालुक्यातल्या हेडरी इथं नक्षलवाद्यांनी काल केलेल्या हल्ल्यात शहीद झालेले पोलीस दीपक शेडमाके यांच्या पार्थिवावर आज शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी पालकमंत्री अमरीश आत्राम, पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. हेडरी या गावात काल आठवडी बाजार भरला असताना दीपक शेडमाके बंदोबस्तासाठी तैनात होते. त्यावेळी पाच ते सहा नक्षलवाद्यांनी त्यांच्यावर जवळून गोळ्या झाडल्या, त्यात शेडमाके शहीद झाले. या हल्ल्यानंतर नक्षलवादी सुरजागडच्या दिशेनं पसार झाले. गिरणी कामगारांच्या घरांची किंमत येत्या पंधरा दिवसात निश्चित करून उपलब्ध सहा हजार घरांची सोडत लवकरच काढली जाईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. अधिवेशन काळातच मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघानं आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. राज्यातल्या दुष्काळी परिस्थितीमुळे अर्थसंकल्पावर प्रचंड ताण आला आहे. मात्र तरीही भांडवली गुंतवणूक करून शेतकऱ्याला सक्षम करण्याचा प्रयत्न शासनाकडून सुरू असल्याची ग्वाही फडणवीस यांनी दिली आहे. केवळ कर्जमाफी देऊन शेतकऱ्याला कर्जमुक्त करता येणार नाही याचा पुनरुच्चार त्यांनी केला. मुंबईतल्या वांद्रे शासकीय वसाहत, आरे दुग्धशाळा यासारख्या जमिनी न विकता त्यातून शासनाला उत्पन्न कसं मिळेल या दृष्टीनं धोरण आखण्यात येत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
देशी बाणामध्ये जे काही ट्रायल्स आहेत त्या संदर्भातला प्रस्ताव आमच्याकडे आलेला आहे. त्या संदर्भात मी एक काकोडकरांच्या अध्यक्षतेखाली कमिटी तयार केली होती. त्या कमिटीने पॉझिटिव्ह निर्णय दिला आहे. त्या कमिटीने सांगितलं आहे की रिस्ट्रिक्टेड फील्ड ट्रायल्स या करू दिल्या पाहिजेत, त्यातनं आपल्याला नवीन बियाणं मिळेल, स्वस्त मिळेल आणि शेतकऱ्याचा फायदा होईल. कापसाच्या बाबतीत आहे, तर त्याचा आता विचार आमचा चालला आहे.
डान्स बारला परवानगी देण्यासाठीच्या एकवीस अटींची पूर्तता करूनच ती दिली जाईल, मात्र अशी पूर्तता करणारा अद्याप एकही जण पुढे आलेला नाही असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरापर्यंतची नागरी वस्तीतली अनधिकृत बांधकामं योग्य निर्बंध घालून नियमित करण्यात येत आहेत, मात्र त्याला उच्च न्यायालयाची मंजुरी लागेल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
राज्यातील एक हजार तीनशे सेहेचाळीस ग्रामपंचायती आणि सहा नवनिर्मित नगरपंचायतींचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला असून सतरा एप्रिल रोजी मतदान होणार आहे, अशी घोषणा राज्य निवडणूक आयुक्त जे एस सहारिया यांनी मुंबईत केली. या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या क्षेत्रात आणि पोटनिवडणूक होणाऱ्या प्रभागात काल मध्यरात्रीपासून आचारसंहिता लागू होणार झाली असून अठरा एप्रिल रोजी मतमोजणी होणार असल्याचं सहारिया यांनी यावेळी सांगितलं. निवडणूक होणाऱ्या ग्रामपंचायतींमध्ये ठाण्यातील एकशे चोवीस, पालघरमधील तीनशे पंधरा, रायगड पाच, रत्नागिरी एक, सिंधुदुर्ग एक, नाशिक दोनशे चौपन्न, नंदुरबार दोनशे बत्तीस, अहमदनगर चव्वेचाळीस, जळगाव तेवीस, धुळे त्र्याऐंशी, पुणे चव्वेचाळीस, सोलापूर दोन, सातारा दोन, उस्मानाबाद चार, बीड पाच, जालना सहा, नांदेड एकाहत्तर, अमरावती पाच, यवतमाळ पासष्ट, अकोला आठ, वाशिम एक, बुलडाणा चार, नागपूर सतरा, वर्धा सात, चंद्रपूर दोन, भंडारा सोळा, गोंदिया एक आणि गडचिरोलीतील चार अशा एकूण एक हजार तीनशे सेहेचाळीस ग्रामपंचायतींच्या निवडणुका होणार आहेत. कर्जत तालुक्यातल्या अठ्ठेचाळीस आदिवासी वाड्यांना पाणी टंचाईच्या समस्येला सामोरं जावं लागत आहे. त्याचा हा वृत्तांत.
मार्च महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यातच कर्जत तालुक्यातल्या विहिरी आटल्यामुळे काही ठिकाणी भूगर्भातल्या पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे तालुक्यातल्या अठ्ठेचाळीस आदिवासी पाड्यांना पाणी टंचाईची समस्या भेडसावत आहे. कागदोपत्री वीस बावीस गावातल्या आदिवासी पाड्यांमध्ये पाण्याच्या योजना राबवण्यात आल्याचं दिसत आहे. मात्र प्रत्यक्षात तिथं कुठल्याही योजना राबवल्या गेल्या नसल्याचं तिथल्या आदिवासींचं म्हणणं आहे.
आम्हाला ही पाण्याची सोय कोणचीच होत नाही. याचे पंचवीस वर्षे मुलगे आम्हाला विहिरीमध्ये पाणी होतं, पण आता आम्हाला कोणचीच पाण्याची सोय नाही. आम्ही चार बाया दोन गडी असे पाण्याला दोन किलोमीटर जातो रात्री दोन वाजता.
आमच्या वाडीमध्ये आम्हाला पाणी नाही, दोन दोन तीन तीन किलोमीटर लांब जायला लागतं पाणी आणायला. आम्हाला वाडीमध्ये नळ येण्यात पाहिजे, पाण्याची सोय झाली पाहिजे आम्हाला वाडीमध्ये, घर योजना झाली पाहिजे, रस्त्याची योजना झाली पाहिजे, वाडीमध्ये सगळी संस्था झाली पाहिजे.
आदिवासी पाड्यांना पाण्याची भीषण समस्या जाणवत असतानाही कर्जत तालुक्यात दुष्काळाची परिस्थिती उद्भवली नसल्याचं शासकीय अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. विहिरी बांधणं, टँकरनं पाणी पुरवठा करणं, कूपनलिका खोदणं यासाठीचे प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयात पाठवले असून प्रस्ताव मंजूर झाल्यावर कामाला सुरुवात केली जाईल असं लघु पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यानं सांगितलं आहे.
कुठल्याही वाडी आणि गावाला पाणी पुरवठ्याची मागणी नाही आपल्याकडे. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण साधारणपणे तेवीस गावं आणि एकवीस वाड्या अशा एकूण चव्वेचाळीस ठिकाणी बोरवेल प्रस्तावित केलेले आहेत की ज्या भागामध्ये तिसऱ्या तिसऱ्या टप्प्यामध्ये एक एप्रिल ते तीस जूनच्या मध्ये भीषण टंचाई जाणवू शकते अशा ठिकाणांसाठी आपण बोरवेल प्रस्तावित केले आहेत.
कर्जत तालुक्यातल्या आदिवासी पाड्यांमध्ये नळ पाणी पुरवठा योजना लवकरात लवकर राबवण्यात यावी आणि पाण्यासाठीची वणवण थांबावी अशी अपेक्षा इथले आदिवासी बांधव करत आहेत.
केंद्र सरकारच्या पशु विमा योजनेनं शेतकरी आणि पशुपालकांना मोठा दिलासा मिळाला आहे. नैसर्गिक आपत्तीत जनावरं दगावली तर हा पशु विमा त्यांना आधार ठरणार आहे. बीड जिल्ह्यातही याला चांगला प्रतिसाद मिळतोय.
निसर्गाच्या अवकृपेमुळे शेतकऱ्यांना अनेक संकटांना सामोरं जावं लागतंय. दुष्काळ, अवकाळी पाऊस, गारपीट, वादळ, वीज यासह अनेक नैसर्गिक आपत्तीमुळे त्यांचं पशुधन धोक्यात येतं. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या जनावरांचा मृत्यू झाला तर आता त्यांना पशुविमा मिळणार आहे. यासाठी केंद्र सरकारच्या वतीनं राज्यात पशुविमा सुरू करण्यात आला आहे. सध्या या पशुविमा योजनेची अंमलबजावणी बीड जिल्हा परिषदेकडूनही केली जाते. पशुधन विकास अधिकारी आणि चिकित्सक याची अंमलबजावणी करत आहेत. या विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांनी आपल्या जनावरांच्या किमतीच्या काही टक्के रक्कम भरून विमा उतरवून घ्यायचा आहे. यामध्ये अनुसूचित जाती जमाती, दारिद्र्य रेषेखालील अल्प उत्पन्न गटातील शेतकरी, पशुपालकांसाठी तीस टक्के तर खुल्या वर्गातील शेतकऱ्यांना पन्नास टक्के रक्कम भरून विमा उतरवला जात आहे. यामध्ये सर्व लहान मोठ्या जनावरांचा समावेश आहे.
फक्त गाय आणि म्हैस यांच्यासाठी विमा होता, तर आता घोडा, खेचर, कोंबडी, बकरी या स शेळी या सगळ्याच जनावरांवर विमा उतरण्याचे धोरण आहे. पशु विमा योजनेमुळे बीड जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त जनतेला याच्यापासून थोडंसं समाधान लाभणार आहे आणि पैशाची पण मदत होणार.
पशुधन विमा जे आहे शंभर टक्के लोकांनी करावं असं आमचं म्हणणं आहे. कारण चार आठ दिवसापूर्वीच इकडं या परिसरात अवकाळी पावसामुळे नुकसान सुद्धा झालेले आहे.
बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची जनावरं सध्या चारा छावणीच्या दावणीला आहेत. त्या ठिकाणी अस्थायी स्वरूपातील निवारा असल्यानं संसर्ग रोग होऊ शकतात. अशासाठी ही विमा योजना शेतकऱ्यांना फायदेशीर ठरू शकते. बीड जिल्ह्यातील छावण्यांमध्ये या संदर्भात जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभागाकडून शेतकऱ्यांचं प्रबोधन केलं जात आहे. तर जोखीम नको म्हणून आता पशुपालक विमा उतरवून घेत आहेत.
शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला या नाटकाच्या टीमची गाडी माजलगाव गेवराई रस्त्यावरील कॅनॉलमध्ये आज पहाटे पडल्यामुळे काही कलाकार जखमी झाल्याचं वृत्त आहे. या नाटकाच्या सेटचं काम करणाऱ्या तिघांना घेऊन जाणारं वाहन कालव्यात पडल्यामुळे एकाचा मृत्यू झाला असून दोन जण जखमी झाल्याचं आमचे प्रतिनिधी मनोज कुमार सातपुते यांनी कळवलं आहे. रसायन आणि भौतिकशास्त्र विषयांचा आंतरविद्याशाखीय अभ्यास केल्यानं मानवासमोरील अनेक समस्यांचं निराकरण होऊ शकतं असं मत कुलगुरू डॉक्टर एन एन मालदार यांनी व्यक्त केलं. लातूर इथं आयोजित रसायन आणि भौतिकशास्त्रातील बदलत्या प्रवाहाविषयीच्या राष्ट्रीय परिषदेत ते उद्घाटनप्रसंगी बोलत होते. जगासमोरील ऊर्जा स्रोतांचा पुनर्वापर करण्यासाठी अधिक संशोधनाची गरज त्यांनी व्यक्त केली. भारतीय अर्थव्यवस्थेत ऊर्जेची मागणी वाढतीये, याबाबतीत आपण स्वयंपूर्ण होणार नाही तोपर्यंत आपला देश विकसित होऊ शकणार नाही असंही त्यांनी सांगितलं.
कोकणात प्रसिद्ध असलेल्या महाडच्या वीरेश्वर महाराजांच्या छबिनोत्सवाची सांगता झाली आहे. महाशिवरात्रीला सुरू झालेल्या या उत्सवात सासणकाठी खांद्यावर घेऊन तोलनृत्य तसंच देवीचा पारंपरिक गोंधळ, पालखीची मिरवणूक, वीरेश्वरांची महापूजा आदी कार्यक्रम झाले. ललिताच्या कीर्तनानं छबिना उत्सवाची सांगता झाली. विकासाच्या वाढत्या वेगाबरोबर जागतिक पातळीवर वाढणारी सायबर गुन्हेगारी चिंतेचा विषय असल्याचं मत केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी व्यक्त केलंय. नवी दिल्लीत झालेल्या आंतरराष्ट्रीय सुरक्षा परिषदेत ते बोलत होते. सायबर गुन्हेगारीला चेहरा, सीमारेषा, मर्यादा नाहीत, त्यामुळे याचा तपास कठीण होत असल्याचं ते म्हणाले. सायबर गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी तज्ज्ञांकडून आराखडा बनवण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील कमलापूर गावातील महिलांनी पंचक्रोशीत सुरू असणाऱ्या दारू, मटका, जुगारासारखे अवैध धंदे बंद करण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आंदोलन केलं. संपूर्ण सांगोला तालुक्यात दुष्काळी स्थिती असून ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. पिण्यासाठी पाणी नाही, तसंच शेतात मजुरीही मिळत नाही. मात्र गावात दारू, मटका आणि जुगाराचा व्यवसाय तेजीत सुरू आहे. त्याच्या विरोधात महिलांनी रस्त्यावर येऊन आंदोलन केलं. दारू आणि जुगाराचे सामाजिक, आर्थिक आणि कौटुंबिक जीवनावर होणारे दुष्परिणाम याविषयी या महिला जनजागृती करत आहेत. सराफ व्यवसायावर लागू केलेला एक टक्का अबकारी कर रद्द करण्यात यावा आणि दोन लाखांवरील खरेदी करताना पॅन कार्डची सक्ती काढून टाकावी या मागण्यांसाठी कोल्हापुरातील सराफ व्यावसायिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर दंडवत मोर्चा काढला. सराफांच्या शिष्टमंडळानं निवासी उपजिल्हाधिकारी शंकर बर्गे यांना आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं. या दोन्ही मागण्यांसाठी सराफ व्यावसायिकांनी दोन मार्चपासून देशव्यापी बंद पुकारला आहे. कोल्हापुरातील गुजरी, महाद्वार रस्ता, भेंडे गल्ली, शिवाजी चौक आदी भागातील सराफांनी मोर्चा काढला होता. एका हातात लेखणी आणि दुसऱ्या हातात तलवार घेऊन लढणारा योद्धा म्हणजे संभाजी महाराज असे उद्गार प्राध्यापक प्रदीप कदम यांनी कोल्हापुरात काढले. कोल्हापुरातील बिंदू चौकात धर्मवीर संभाजी महाराज बलिदान दिनानिमित्त झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. रणधुरंधर छावा धर्मवीर शंभूराजा असा व्याख्यानाचा विषय होता. तरुणांनी संभाजी महाराजांचे विचार जाणून घेतले पाहिजेत, मात्र संभाजी महाराजांचं चरित्र चुकीच्या पद्धतीनं रंगवण्यात आल्याबद्दल त्यांनी खेद व्यक्त केला. कार्यक्रमाची सुरुवात मूक पदयात्रेनं करण्यात आली. प्रेरणा स्रोत म्हणून मिरवणूक काढण्यात आली. व्यंकटेश चावरे यांनी संभाजी महाराजांवरील पोवाडा सादर केला.
रेल्वे डब्यांच्या स्वच्छतेविषयी क्लीन माय कोच या ॲपचं उद्घाटन रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मुंबईत चर्चगेट इथल्या पश्चिम रेल्वेच्या मुख्यालयात केलं. रेल्वे प्रवासी डब्याच्या स्वच्छतेबाबत एसएमएस पाठवू शकतात. त्यानंतर त्याला चार अंकी कोड नंबर दिला जाईल. संबंधित अधिकाऱ्याला हा संदेश पोहोचवला जाईल अशी यंत्रणा या ॲपमध्ये आहे. रेल्वे अंदाजपत्रक सादर करताना सुरेश प्रभू यांनी या ॲपबद्दल घोषणा केली होती. डॉक्टरांकडून हलगर्जी झाल्यास रुग्णाचे नातेवाईक रुग्णालय प्रशासनाला वेठीस धरतात. या प्रकारासाठी रुग्णालय प्रशासनाला जबाबदार धरण्यात येतं. या संदर्भातल्या विषयावर चर्चा करण्यासाठी पुण्यात मेडिकल लीगल रिव्ह्यू परिषद नुकतीच झाली. त्याचं उद्घाटन रुबी हॉलचे प्रमुख डॉक्टर पी के ग्रँट यांच्या हस्ते करण्यात आलं. काही प्रकारात रुग्ण दगावल्यास डॉक्टरांवर हलगर्जीपणाचा आरोप करून रुग्णालयाची मोडतोड करण्यात येते. रुग्णालयांवर खटले दाखल करण्यात येतात. अशा प्रकारांमुळे काम करणं कठीण होत असल्याचं ग्रँट यांनी सांगितलं. तर रुग्णांना योग्य माहिती मिळत नाही, रुग्णालयातूनच औषधं घेण्याची सक्ती करू नये, विम्याच्या दाव्यात अडचणी अशा समस्या रुग्णांकडून मांडण्यात येतात. यावर लवकरच तोडगा काढण्यात येईल असं सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश महेंद्र वाजपेयी यांनी सांगितलं. सायना नेहवालच्या उपांत्य फेरीतील पराभवामुळे ऑल इंग्लंड बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेतलं भारताचं आव्हान संपुष्टात आलं आहे. पुरुष एकेरी सामन्यातील भारतीय आव्हान संपुष्टात आल्यानंतर सायनाकडून भारताच्या अपेक्षा होत्या. मात्र चीनची खेळाडू ताई जू यंगनं सायनाचा एकवीस पंधरा एकवीस सोळा असा पराभव केला. या पराभवामुळे सायना ऑल इंग्लंड बॅडमिंटन स्पर्धेतून बाहेर पडली आणि भारताचं आव्हान संपुष्टात आलं. दरम्यान पुरुष एकेरी सामन्यात भारताच्या बी प्रणीतला डेन्मार्कच्या हॅन्स क्रिस्टियननं पराभवाचा धक्का दिला. तसंच किदांबी श्रीकांत याचंही आव्हान संपुष्टात आलं आहे. जपानचा बॅडमिंटनपटू केंटो मोमोटो यानं श्रीकांतचा पराभव केला. हवामान. राज्यात विदर्भ, कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या तुरळक भागात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतासारख्या झपाट्यानं विकसित होणाऱ्या अर्थव्यवस्थांना I am एफमध्ये अधिक प्रतिनिधित्व मिळणं आवश्यक, पंतप्रधानांचं मत. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांबरोबर झालेल्या चकमकीत सीमा सुरक्षा दलाचे दोन जवान शहीद तर चार जण जखमी. आणि ऑल इंग्लंड बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेतलं सायना नेहवालचं आव्हान संपुष्टात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर.